की प्रथम त्रिवार तुला मी त्रिवार वंदिते. गुंफून रूपी माळा जोवरी आहे, जोवरी, जोवरी आहे जीव माझा जिवंत, तोवरी गाण्यातून भीमा मी तुझी कीर्ती वाटते. म्हणून म्हणायचंय मला, हा निळा झेंडा, हा निळा झेंडा हाती धरते मी भीमा, हा निळा झेंडा हाती धरते मी भीमा, तुझ्या विचारांना हा प्रणय स्मरते भीमा. अरे माझ्या मातीसारख्या जीवनाला सोने केले, माझ्या फाटक्या शब्दांनी वंदन करते मी भीमा. आज इथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, राजमाता अहिल्याबाई होळकर, संत गाडगे महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, बाबासाहेब आंबेडकर यांची ही संयुक्त जयंती ते साजरी करत आहोत. या कार्यक्रमाचे आयोजक भीमरावजी रघुनाथजी डोंगरे, सामाजिक कार्यकर्ता, तसेच प्रायोजक राहुल अंजनकरजी, तसेच संयोजक मनीष भाऊ देशमुखजी यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कारण साधी सोपी गोष्ट नसते एवढं मोठं आयोजन करणं आणि संपूर्ण बहुजनांना एकत्रित आणणं ह्या संयुक्त जयंतीच्या उत्साहानिमित्त. त्यांच्यासाठी खरंच त्यांना एक मानाचा मुजरा करते. आणि माझे येथे सोबती असलेले भारताचे सुप्रसिद्ध गायक संविधानजी मनोहरे आणि त्यांचा संच यांनाही क्रांतिकारी जय भीम, जय भीम. रोशन भाऊ साऊंड सर्व्हिस यांच्याकडून 100 रुपये मिळालेले आहे. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. कारण कंटिन्यू आमचे प्रोग्राम सुरू असतात, पण तुमच्यापर्यंत हा गोडवा पोहोचवण्याचं काम हे आमच्या सर्व्हिसवाले दादा करत असतात. फार मोठी गायिका नाही किंवा फार मोठी प्रबोधनकारही नाही मी, पण जे काही मला बालपणापासून माझ्या आईवडिलांनी संस्कार दिलेले आहे, जे काही माझ्या वाचनातून, लेखनातून, जे काही माझ्या मार्गदर्शनातून जे काय आहे, त्यांच्याकडून जे काही मला महापुरुष समजलेले आहे, ते माझ्या प्रबोधनातून, गाण्याच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. जर का माझ्या बोलण्यातून, गायनातून चुका झाली तर तुमची लेक समजून मला पदरात घ्याल आणि माफ कराल अशी आशा करते आणि माझ्या वंदन गीतेला सुरुवात करते. गीत गायन करुणी या वंदन गीतेचे कवी माझे बंधू, या भारताचे कवी बॉलिवूड शायर प्रणयजी सतलज साहेब म्हणतात. गीत गायन करुनी गीत गायन करुनी मी करते स्मरण. गीत गायन करुनी मी करते स्मरण. कोणाला स्मरण करायचं आहे बघा. गीत गायन करून मी करते स्मरण. भीम बुद्धाला नमन, शिवबाला नमन.
कारण रयतेचा तो राजा, रयतेचा तो राजा, पुत्र महाराष्ट्राच्या मातीचा, जिजाऊच्या आशीर्वादाने केली ज्याने स्वराज्याची स्थापना, असा तो वीर शिवाजी, जाणता राजा होता फक्त माझा. म्हणून गीत गायन करून मी करते स्मरण. गीत गायन करून करते स्मरण. हिंदुवाला नमन, शिवबाला नमन. काय होते शिवाजी महाराज आपल्यासाठी बघा, काय काय केलंय त्यांनी आपल्याला. आजन्म आजन्म शिवा केला संघर्ष तो. स्वराज्याच्या रक्षणासाठी, प्रत्येक धर्माच्या याच्यासाठी लोकशाही नांदवली, सर्व धर्माला समान वागणूक दिली. कारण राजे असंख्य झाले आजवर, राजे असंख्य झाले आजवर, पण शिवा समान ना कोणी. गर्व ज्याचा असे महाराष्ट्राला एकच तो शिव छत्रपती. म्हणून म्हणायचं मला, आजन्म शिवा केला संघर्ष तो. आला जीवनी, आला जीवनी बनून अवतार शत्रू.
करू सके शिवाने दफन. हजार असतील जाती, हजार असतील जाती, हजार असतील धर्म, हजार असतील जाती, हजार असतील धर्म, पण गुंफून ठेवतो मात्र सर्वांना एकच छत्रपती. म्हणून म्हणायचं आहे मला. करू सके शिवाने दफन. करू सके शिवाने दफन. जे तुझ्याला नमन, शिवबाला नमन. ज्यांना आपण चालतं बोलतं विद्यापीठ म्हणतो, असे गाडगे बाबा. अरे, एक लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, गाडगे बाबा शिकलेले नव्हते, पण शिक्षणाहून शिक्षण त्यांनी आपल्याला दिलं. कारण गाडगे बाबांची शिकवण कुणालाच पटत नाही. गाडगे बाबांची शिकवण कुणालाच पटत नाही. आणि जिथे छुमंतर असते तिथे कुणालाच जा म्हणावं लागत नाही. अरे, जो मार्ग दाखवतो फसवा चमत्कार, लोक त्यालाच करतात वाकून चमत्कार. म्हणून गाडगे बाबा काय म्हणतात बघा. घेऊन तो खराटा, घेऊन तो खराटा झाडणी, घेऊन तो खराटा झाडणी, अंधश्रद्धेच्या, अंधश्रद्धेच्या कमरेत लाथ मारली. म्हणून म्हणायचं आहे मला बघा, कीर्तन तयाचे तत्व बुद्धाचा सार होता. कीर्तन तयाचे तत्व बुद्धाचा सार होता आणि जुलमी रूढीच्या वरती प्रखर प्रहार होता. गाडगे बाबांचे वर्णन सांगू किती सदानंद, वाणी मधुर जणू मोत्यांचा हार होता. गाडगे बाबांचे, गाडगे बाबांचे विचार करूया ग्रहण. गाडगे बाबांचे विचार करूया ग्रहण. भीम बुद्धाला नमन, शिवबाला नमन. दीक्षाभूमीवरील धम्मा भागीला. बाबासाहेबांनी 14 ऑक्टोबर 1956ला नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आपल्याला बुद्ध धम्म दिला. इथे सर्व बहुजनांना हे समजायचं आहे की बाबासाहेबांनी बुद्ध धम्म आपल्याला का दिलेला आहे. कुठल्याही जाती धर्माला बाबासाहेबांना दुखवायचं नव्हतं, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. खूप खूप धन्यवाद दादा. पण हे सर्व बहुजन समाजाला लक्षात ठेवायचं आहे, कुठल्याही जाती धर्माला बाबासाहेबांना दुखवायचं नव्हतं. पण हिंदू धर्मातील महार एक जात, पण त्या जातीला वर्णवादी व्यवस्थेने वर्णवादी शूद्र अतिशूद्र पाडलेलं होतं. पण ह्या ज्या बहुजन जातीला पाण्याचा हक्क नाही, शिक्षणाचा हक्क नाही, माणूस म्हणण्याचा हक्क नाही. मग ह्याच हिंदू धर्मातील ज्या जातीला हा हक्क नाही, मग त्या जातीला जिथे समान वागणूक मिळत असेल, समता, न्याय, बंधुता असेल, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळत असेल, असा धम्म, असा धम्म धर्म नाही. धम्म म्हणजे त्या वाटचालीने चालायचं. असा धम्म बाबासाहेबांना अपेक्षित होता. म्हणून बाबासाहेबांनी साधा, सरळ, सोपा मार्ग असलेला बुद्ध धम्म निवडला आणि त्या बुद्ध धम्माची आपल्याला दीक्षा दिलेली आहे. कारण जिथे माणूस म्हणून जगण्याचा आपल्याला अधिकार मिळालेला, नाहीतर कुत्र्या मांजरासारखं आपलं जीवन होतं. जनावरांना त्यावेळी मान होता, पण माणसांना मात्र अपमानास्पद वागणूक दिलेली होती. म्हणून म्हणायचं आहे मला, अहंकार विषमतेचा तुडवून भीम गेला, अहंकार विषमतेचा तुडवून भीम गेला आणि न घडणारे जीवन घडवून भीम गेला. अरे हे वादळ जातीयतेचे तुडवून भीम गेला आणि बुद्धाशी तुमचे माझे नाते जुळवून भीम गेला. म्हणून म्हणायचं आहे मला, दीक्षाभूमीवरी धम्म मांडिला. दीक्षाभूमीवरी धम्म मांडिला. मनुवादाचा, मनुवादाचा पुतळा पंचनामा दिला. अंधश्रद्धेचे केले तयाने दहन. अंधश्रद्धेचे केले तयाने दहन. हिंदू झाला नमन, शिवबाला नमन.
बुद्धधामामुळे काय झालं बघा. अनुयायी मी झाले पंचशिलेमुळे. आपल्या आयुष्यामध्ये पंचशील आणि पंचशिलेच्या मार्गाने आपण चालू लागलो. ही फक्त देण आहे, ती बाबासाहेबांची देण आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, वो नीले आसमान में पर खोलने लगा. वो मतलब है, जो जो भीम का दीवाना है वो, जिन जिन लोगों ने इन महामानव को माना है, वो लोग, वो क्या हो गया अभी देखो। वो नीले आसमान में पर खोलने लगा. वो नीले आसमान में पर खोलने लगा. वो नीले आसमान पे पर खोलने लगा. कौन? दीवाना मेरे भीम का ये बोलने लगा. हर एक दीवाना बाबा साहब का क्या बोलने लगा? जो जो बाबा साहब को मानते वो हर एक की जुबान पे वो होगा. क्या होगा? बोलो बोलो जय भीम बोलो, मिलके सब जय भीम बोलो. इथे बाबासाहेबांना मानणारे किती लोक आहेत? हात वर करा. एक लक्षात ठेवायचं आहे, जो जो बाबासाहेबाला गद्दार झाला, ज्यांनी ज्यांनी बाबासाहेबांची बेईमानी केली, तो तो कुत्र्याची मौत मेला. आहे की नाही? आपल्याला जर गद्दार व्हायचं असेल, कुत्र्याच्या मौतीने जायचं असेल, तर बाबासाहेबाला खुशाल भेटावं. पण असं चालणार नाही, कारण आमच्यासारखे अजूनही इथे प्रबोधनकार आहे. कारण तुम्हाला म्हणत आम्ही एकटीने ठेका नाही घेतला इथं जय भीम बोलायचं. रोजच बोलतो आम्ही. हात वर करा. बोलो बोलो जय भीम बोलो. थांबा, थांबा. झाला तर बघू द्या, खाऊन पिऊन तर आले असतीलच, आहे की नाही? वेळ व्हायचीच आहे अजून. तालियों के साथ वन टू. बोलो बोलो जय भीम बोलो, मिलके सब जय भीम बोलो. सकाळचं पचलं, दुपारी तर खाल्लेच असाल, चहा पाणी तर संध्याकाळचं झालाच असेल, मग आवाज कुठे गेला? ते मोहपा गावाविषयी मी खूप ऐकलं होतं. दादांनी मला, डोंगरे दादांनी पूर्वी सांगितलं होतं, आमच्या गावात बहुजन समाज एकत्र आहे. हा, जोशात चालतो. मग जोश कुठे आहे? बोला, बोलो बोलो जय भीम बोलो, मिलके सब जय भीम बोलो. क्या बात! बोलो बोलो जय भीम बोलो, मिलके सब जय भीम बोलो. घटना घटना लिखा के देश का कल्याण कर दिया. घटना घटना लिखा के देश का कल्याण कर दिया. अरे भीम के दीवानों ने ऐलान कर दिया. क्या ऐलान किया है मेरे भीम के दीवानों ने? क्या ऐलान किया है? जो भी दिल से चाहेगा वही बोलेगा. क्या बोलना है? बोलो बोलो जय भीम बोलो, जय भीम बोलो. म्हणून मला म्हणायचं, खुलेआम मेरे भीम जी ने ऐलान किया, खुलेआम मेरे भीम जी ने ऐलान किया है, बेडर शेर की तरह अनोखा काम किया है. दुनिया में होंगे कई हजारों लीडर, मगर हर लीडर ने मेरे भीमराज को सलाम किया है.
अनुयायी मी झाले पंचशीलेमुळे. अनुयायी मी झाले पंचशीलेमुळे. होय माणूस, होय माणूस मी झाले पंचशीलेमुळे. प्रणय सतलज, प्रणय सतलज अमृत में गाते अमर. प्रणय सतलज अली को गाते अमर. भीम बुद्धाला नमन, शिवबाला नमन.